भोकरा आहे ना, तुम्ही काटा होगा. तर मित्रांनो, भारतातील साप, आवाज आहे का त्याचा? कसला डेंजर आवाज आहे. आणि तो आता चाललाय.
जल्दी.
अच्छा, ये किधर?
दिखाइए, उधर कॉर्नर पे.
म्हणजे सांप का ही आवाज है ना?
सांप का ही आवाज है.
किधर है? मेरे को नहीं दिख रहा है लेकिन. अरे, बहुत जहरीला साप आहे. तर आवाज येत होता मित्रांनो. हे बघा, इथं खूप विषारी साप आहे आणि कुत्र्यावर अटॅक केलेला आहे. भैया, कुत्ते को काटा नहीं है ना साप?
हाँ. शायद मेरे ख्याल से तो काटा है.
काटा है?
शायद.
काटा होगा तो बहुत दिक्कत होगी, बहुत जहरीला सांप.
पर टाइम हो गया उसको, आधा घंटा हो गया होगा कम से कम.
कुत्ता एकदम ठीक है ना?
भोकरा ना, भोकरा ना अंदर.
भोकरा है ना, तुम्ही काटा होगा. तर मित्रांनो, भारतातील सगळ्यात विषारी साप, आवाज आहे का त्याचा? कसला डेंजर आवाज आहे. आणि तो आता चाललाय. तर त्याला थोडासा मोकळ्यात घेते मी. इधर जान दो उसको. इकडे गेलो ना तर भेटणार नाही तो. तर गणपतीमुळे सगळे ढोल ताशांची इथं प्रॅक्टिस चालू आहे मित्रांनो. माझा आवाज येणार नाही. मोकळ्यात पिशवी सेट नाही केली, इकडे भिंतीच्या साईडला केली, कारण मोकळ्यामध्ये साप इकडे तिकडे पळतो, म्हणून भिंतीच्या साईडला केलेली आहे. आणि विषारी साप आहे, त्यामुळे शक्यतो हात नाही लावत मी. त्याला आहे असं स्टिकने उचलून तिकडे राहायचं. पण हा खूप जास्त चपळ आहे, शांत अजिबात नाही. बॅग सेट केली. माझी इच्छा आहे की त्यांच्या पाईपमध्ये जावं. अरे रे, नाही नाही नाही. चलो.
बहुत बहुत धन्यवाद.
धन्यवाद. क्या भैया, क्या बताइए, सांप देखा ना आपने?
कौन सा है, क्या है, नाम क्या है इसका?
इसका रसल वाइपर, घोनस कहते हैं इधर.
रसल वाइपर उस दिन भी पकड़ के ले गए थे एक.
हाँ, वही सांप है. ये बहुत जहरीला सांप है, इससे पंगा मत लेना कभी. और जब भी कुत्ते इसके सामने भौंकते हैं ना, कुत्ते क्या करते हैं, सांप देख के उनके ऊपर अटैक तो सांप भी कुत्ते के ऊपर अटैक करता है.
अटैक करते हैं, अटैक ही तो किया उसने. इसने भी अटैक किया उसके ऊपर.
हाँ, तो इसमें क्या होता है, कुत्ते मर जाते हैं बहुत सर. अभी पिछले हफ्ते एक कुत्ता मरा, यही सांप था, कुत्ता उसको उसके ऊपर अटैक कर रहा था. तो
घोणस इंग्लिशमध्ये रसेल्स वायपर, अतिशय डेंजर साप मित्रांनो.
अग्रेसिव्ह हा खूप चिडलेला होता ज्यावेळेस मी त्याला रेस्क्यू केला आणि आता खूप शांतपणे तो मुक्त झाला. धन्यवाद.